राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
एकोणीसशे नव्वदच्या दशकात वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांनी आणि सीमा प्रश्नांनीही देश धुमसत असताना दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी चंद्रशेखर यांनी देशाचे आठवे पंतप्रधान म्हणून सूत्र हाती घेतली. चंद्रशेखर यांच्याविषयी आजच्या पिढीला विशेष माहिती नाही. समाजवादी विचारसरणीच्या मुशीत घडलेल्या, आणीबाणीत तुरुंगवास भोगलेल्या आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारत यात्रेद्वारे देश पिंजून काढलेल्या चंद्रशेखर यांनी जीवन जैसे जिया या आपल्या आत्मचरित्रात आपला जीवनप्रवास उलगडला आहे. जसं जगलो तसं या नावानं या चरित्राचा मराठी अनुवाद केलाय लेखक ज्येष्ठ पत्रकार अंबरीश मिश्र यांनी. या पुस्तकाविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. राजहंसी मोहोर पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी निरंजन मेढेकर मनापासून स्वागत करतो. राजहंस प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असे या पॉडकास्टचं स्वरूप आहे. चंद्रशेखर जसं जगलो तसं या पुस्तकाचे अनुवादक अंबरीश मिश्र हे आज आपल्या सोबत आहेत. अंबरीश सर, राजहंसी मोहोर पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. अंबरीश सर हे गेली जवळजवळ पन्नास वर्ष पत्रकारितेत आहेत. टाइम्स ऑफ इंडियासाठी त्यांनी तब्बल तेहतीस वर्ष बातमीदारी केली आहे. सध्या ते हिंदुस्तान टाइम्ससाठी लेखन करतात. मराठीतही त्यांनी विपुल लेखन केलंय. शुभ्र काही जीव घेणे, सुंदर ती दुसरी दुनिया, गंगेमध्ये गगन वितळले, दरवळे इथे सुवास, चौकात उधळले मोती, दीडदा दीडदा ही त्यांची ललित पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. गुलजार साहेबांच्या दोन उर्दू पुस्तकांचा त्यांनी मराठी अनुवाद केलाय. तर अगदी अलीकडेच नुकतंच धूप आने दो हे त्यांचं पहिलं इंग्रजी पुस्तकही प्रकाशित झालेलं आहे आणि हे पुस्तक त्यांनी दस्तूरखुद्द गुलजार साहेबांसोबत मिळून लिहिलेलं आहे. थोर अभिनेत्री आणि दिग्दर्शिका विजया मेहता यांच्या आत्मचरित्रात लेखन साह्य आणि संपादन म्हणूनही त्यांनी भूमिका बजावली आहे. अंबरीश सर, मला असं वाटतं की आता आपण गप्पांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न विचारतो की चंद्रशेखरांचं हे जे आत्मकथन आहे तर हे मूळ पुस्तक दोन हजार दोन मध्ये प्रकाशित झालं होतं, तर आज जवळपास बावीस वर्षांनी त्याचा अनुवाद तुम्ही केलाय. त्यामागची नेमकी प्रेरणा सांगू शकाल आम्हाला?
प्रेरणा असं काही नाही आहे, मला पुस्तक उशिरा मिळालं वाचायला, तर ते वाचल्यावर मला असं वाटलं या पुस्तकाचा अनुवाद करावा आणि त्यांच्या विचारांचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भारतीय राजकारणावर खूप मोठा परिणाम झालेला आहे.
समाजवादी चळवळीचा भारतीय राजकारणावरचा परिणाम फार मोठा आहे. तर मला असं वाटलं हे पुस्तक आपण मराठीत आणावं आणि म्हणून मी अनुवाद केला. गेल्या वर्षी मला पुस्तक वाचायला मिळालं.
बर बर. पुस्तक वाचताना म्हणजे सुरुवातीलाच हे जाणवतं की तुमचं जे मनोगत आहे ते केवळ अनुवादकाच्या औपचारिक चार शब्दांपुरतं मर्यादित नाहीये, तर चंद्रशेखर यांचं हृदय असं व्यक्तिचित्रणच तुम्ही उभं केलंय आणि तसंच समाजवादी चळवळीचा एक आढावाही तुम्ही घेतलेला आहे. तर याविषयी थोडं सांगाल?
व्यक्तिशः मला, मी कोणताही वादी नाही आहे, पण मला समाजवादी चळवळीचं त्या काळातलं जे काही गारूड होतं समाजावर, विशेषतः तरुण पिढीवर, तर माझ्यावरही होतं ते गारूड. कारण जेव्हा इमर्जन्सी लागली, आणीबाणी लागली, तेव्हा मी एकोणीस वर्षाचा होतो आणि मला जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, आचार्य नरेंद्र देव यांच्याविषयी मला प्रचंड आकर्षण होतं. मला असं वाटायचं ही माणसं खरंच त्यागी, समर्पित भावनेने देशासाठी काम करणारी अशी आहेत. ती चळवळ पन्नास एकोणीसशे तीसच्या दशकात समाजवादी चळवळ, समाजवादी पक्ष स्थापन झाला, तो काँग्रेसमधून बाहेर पडला. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत समाजवादी चळवळीचा भारतीय राजकारणावर खूप मोठा परिणाम होता. मग हळूहळू तो लोप पावत गेला. त्याच्या मागची कारणं काय? इतके उत्तम नेते होते, जयप्रकाशजी होते, लोहियाजी होते, नरेंद्र देव होते, मिनू मसानी होते, युसुफ मेहर अली, एस एम जोशी, नानासाहेब गोरे, नाथ पै, जॉर्ज फर्नांडिस, मधु लिमये, मधु दंडवते, अशी खूप मोठी त्यांची उज्ज्वल अशी नेतृत्वाची परंपरा असताना आणि विचारही त्यांचे उत्कृष्ट असताना ही चळवळ मागे का पडली त्याचं मला कुतूहल होतं. म्हणून मी ती प्रदीर्घ अशी त्याला माझ्या पद्धतीने मला जे वाटलं तर त्या चळवळीची समीक्षा मी केली.
सर, या मनोगतात जे शेवटचं प्रकरण आहे त्यात तुमची आणि चंद्रशेखर साहेबांची झालेली पहिली भेट त्याच्याविषयीचं वर्णन आहे. तुम्ही तेव्हा बातमीदारी नुकतीच सुरुवात केलेली संडे ऑब्झर्वर पेपरमध्ये. तर बलिया हा तुमच्यातला एक कॉमन धागा आहे, हे पुस्तकात अनेकदा येतं, तर त्याविषयी थोडंसं सांगाल, त्या बॅकग्राऊंड विषयी थोडं?
हे बहुधा मला वाटतं निरंजन एकोणीसशे एक्क्याऐंशी वगैरेची गोष्ट असावी. मी संडे ऑब्झर्वरसाठी लिहित होतो. मुंबईतून निघणार ते त्यावेळचं अतिशय उत्तम दैनिक साप्ताहिक होतं. त्याचा आकार दैनिकाचा होता, निघायचं दर रविवारी. तर तिथं मी काम करत असताना मला सांगितलं की शेवटच्या पानासाठी मुलाखत हवी आहे आणि आपल्याकडे आता कुणी दिसत नाहीये मुलाखत घ्यायला, तर तुम्ही ती घ्या बघा एखादी. शेवटच्या पानावरची मुलाखत ही महत्वाची होती संडे ऑब्झर्वरच्या अंकात. तर मी बुचकळ्यात पडलो, म्हटलं आता दोन दिवसात मुलाखत मिळवायची ती मोठी, त्याला राष्ट्रीय परिमाण, ज्याची मुलाखत घ्यायला त्याचं देशभरात नाव असलं पाहिजे वगैरे. मी जनता पार्टी, तेव्हाची जनता पार्टी, नंतर ते जनता दल झालं आणि मग त्याच्या परत फाटाफूट झाली, ते सोडा. तर जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या कार्यालयात मी गेलो आणि असे आम्ही त्या काळात ना पत्रकार लोक सतत वर्तमानपत्रातले लोक हे पक्षाच्या कार्यालयात जात असत, गप्पा मारत असत, तिकडच्या लोकांशी आमची अं, चहापुरती पण मैत्री होती, स्नेह होता. तिथे मला कळलं की मुंबईत दुसऱ्या दिवशी चंद्रशेखर येणार. तर मला असं वाटतं त्यांची मुलाखत का घेऊ नये. तर ती दुसऱ्या दिवशी ते आले. महाराष्ट्र जनता पार्टीचं मुख्यालय जे आहे दक्षिण मुंबईत चर्चगेट परिसरात, तिथेच ते आले. तिथेच त्यांची माझी भेट झाली आणि मला एक त्यांच्याविषयी थोडंसं आकर्षण होतं. ते तेव्हा जनता पार्टीचे अध्यक्ष होते, म्हणजे सत्याहत्तर साली, आणि आणीबाणीत ते काँग्रेस पक्षाचे असून सुद्धा इंदिराबाईंना तुरुंगात टाकलं. त्याचं कारण त्यांचं मन जयप्रकाशजींच्याकडे झुकलेलं होतं, चंद्रशेखरांचं. आणि इंदिराबाईंच्या समोर दुसरा पर्याय नव्हता. त्यांनी जेपींना तुरुंगात टाकल्याबरोबर त्यांच्याबरोबर असणारे बाकीचे लोक होते, त्यांचे सहानुभूतीदार समर्थक, त्यांनाही त्यांनी तुरुंगात टाकलं. तर त्यांचे लोभस व्यक्तिमत्व मला वाटायचं. उंच पुरे होते, काटक अंगाचे होते आणि चेहरा तसा निश्चयी माणसाचा चेहरा, दिसायला तसे ते रांगडे होते, पण अतिशय बुद्धिमान आणि समृद्ध असं व्यक्तिमत्व. दुसऱ्या दिवशी मी त्यांची मुलाखत घेतली आणि मग मी त्यांना सतत भेटत राहिलो, त्यावेळी बोलत राहिले. एकदा त्यांनी मला विचारलं, तुम्ही मिश्र म्हणजे कुठचे? तर मी म्हटलं की मी अलाहाबादचा आहे, पण माझं माझी आजी म्हणजे वडिलांची आई ती बलियाची. आता बलिया त्यांचा मतदारसंघ होता. तर ते एकदम असे प्रसन्न झाले, एकदम हसले, म्हणाले अच्छा तू माझाच माणूस आहेस, तू बलियाचा आहेस, असं म्हणून ते तो स्नेह आणखीन वृद्धिंगत झाला. आणि असं होतं, मनुष्य मुंबईत असतो, आम्ही मुंबईत, पण मूळच्या अलाहाबादचे. तर त्यांना असं वाटलं की हा हा एक धागा आहे, आपण उत्तर भारतातले आहोत, बलियाचा हा मुलगा आहे, तसा तो एक प्रेमाचा धागा एक कनेक्ट तयार झाला.
सर, आता बोलताना मागच्या उत्तरात तुम्ही आणीबाणीचा उल्लेख केला, तर आणीबाणीत तुरुंगवास भोगत असतानाही चंद्रशेखर यांनी मला वाटतं जेल डायरी म्हणून एक पुस्तक लिहिलंय, तर हे पुस्तक तुमच्या पाहण्यात आलंय का? आणि त्याचाही अनुवाद तुम्ही करायचा काही विचार तुमचा?
नाही, नाही म्हटलं मला असं. जेल डायरी वाचली मी, पण अनुवाद करावा असं वाटलं नाही. त्यांचं हे जे आत्मचरित्र आहे त्याला अनेक परिमाण आहे आत्मचरित्राला. त्यात त्यांचं बालपण आहे, त्यावेळची सामाजिक वातावरण कसं होतं ते, राजकीय सामाजिक, त्यांचे चळवळीचे दिवस आहेत. त्यामुळे त्याला एक मोठा, मला असं वाटतं त्याला डॉक्युमेंटेशन व्हॅल्यू आहे त्यांच्या आत्मचरित्रात. जेल डायरीचं कसं आहे की त्या एका विशिष्ट कालखंडापुरतीच ती मर्यादित. पण हे जे पुस्तक आहे जैसे मैं जिया, त्याला एक मोठं परिमाण आहे, कारण त्याच्यात जनता पार्टीची स्थापना, इंदिराबाईंचा काळ, नेहरूंचा हे राज्यसभेवर गेले चंद्रशेखरजी ते एकोणीसशे बासष्ट साली, तेव्हा पंडित नेहरू हयात होते आणि एक दोनदा त्यांचा राज्यसभेत पंडित नेहरूंशी खटकाही उडाला होता. म्हणजे त्यांनी नेहरूंचा काळ पाहिला, त्यांनी थोडासा शास्त्रीजींचा काळ बघितला, त्यांनी इंदिराबाईंचा काळ अतिशय जवळून बघितला. त्याच्यानंतर इंदिराबाईंनी आणीबाणी लावली, मग ते दुसरं स्वातंत्र्य आलं एकोणीसशे सत्याहत्तर साली. हा सगळा काळ मला असं वाटलं की आधुनिक समकालीन भारताचा इतिहास आणि ते आपली बाजू मांडतायत. त्यांचं वर्शन त्यांनी दिलंय, त्यांना जसं दिसलं जसं पटलं तसं त्यांनी आपली बाजू किंवा त्यांनी जे बघितलं ते त्यांनी दिलंय. नंतर ते पंतप्रधानही झाले आणि तो काळ अतिशय विलक्षण राजकीय आणि आर्थिक अस्थिरतेचा काळ होता. तर मला ह्याच्यात डॉक्युमेंटेशन दिसलं की मग ते दस्तावेज सारखं आहे, ते आपण करू म्हणून मी अनुवाद.
अच्छा सर, पंतप्रधान म्हणून चंद्रशेखर यांची कारकीर्द उणीपुरी सात महिन्यांचीच होती. यावरही पुस्तकात स्वतंत्र प्रकरण आहे. तर ही कारकीर्द नेमकी कशी होती याविषयी सांगाल आम्हाला?
मला निरंजन मुळात त्यांचा एकूण स्वभाव पाहता आणि त्यांनी पुस्तकामध्ये सुरुवातीच्या प्रकरणांमध्ये जे काही लिहिलंय त्यातून असं दिसतं की त्यांच्यावर आचार्य नरेंद्र देव यांचा अतिशय मोठा प्रभाव होता. आणि नरेंद्र देव हे पूर्णपणे सत्वशील, सात्विक, त्यागी असे नेते होते, किंवा डॉक्टर लोहिया सुद्धा. असं असताना आणि समाजाची चळवळीची सगळी मूल्य त्यांनी अनेक वर्ष जपली, ती मूल्य त्यांनी प्रमाण मानली, आपली मानली. तर हे पंतप्रधानपदाच्या शर्यतीत हे कसं काय उतरले असं मला तेव्हा प्रश्न पडला. कारण तेव्हा तुम्ही जर थोडा मागचा इतिहास बघितला तर ते जनता दलचे काय तुकडे झाले होते, चरणसिंग देवीलाल काही यांचं काही ते वेगळंच चाललं होतं, व्ही पी सिंग आले होते, राजीव गांधी होतेच, असं सगळं प्रचंड अस्थिर असताना पंतप्रधान पदासाठी चंद्रशेखर उत्सुक आहेत म्हटल्यावर मला जरा थोडं खटकलं ते, कारण तसं ते सत्तेच्या मागे जाणारे नव्हते.
जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर मोरारजींच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळणार होतं, पण त्यांनी नाकारलं की मला मंत्रिपद नको. तर मंत्रिपद नाकारणारा आणि सत्तेच्या मोहापासून दूर राहणारा हा मनुष्य पंतप्रधान पदाच्या शर्यतीत कसा काय? पण ठीक आहे, ते पंतप्रधान झाले, पण त्यांची कारकीर्द खूपच कमी याची होती आणि तेव्हा भारतावर खूप मोठं आर्थिक अरिष्ट आलं होतं. फार कमी त्यांना काळ मिळाला, सात आठ महिन्यांचाच काळ मिळाला आणि तेव्हा तो फार धकाधकीचा काळ होता. राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप राजकीय व्यासपीठावर, मंचावर खूप काय काय घडत होतं आणि त्याच्यातून ते काँग्रेसच्या पाठिंब्यानं ते पंतप्रधान झाले. पण मला असं वाटतं की एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर श्रीमती गांधींच्या हत्येनंतर जे राजकारण बदललं, जगजीवनराम बाबू गेले, यशवंतराव चव्हाण गेले, ते सगळा तो काळ संपला आणि चंद्रशेखरजींना मला वाटतं नव्या राजकारणात ते स्वतःला आउट ऑफ प्लेस मानू लागले. त्यांना ते सगळं मला वाटते जमत नव्हतं आणि तरी त्यांनी चांगलं काम केलं, काही योजना त्यांनी चांगल्या आणल्या, पण त्यांची छाप नाही पडली कारण त्यांना वेळ फार कमी मिळाला.
अच्छा सर, पण एकूणच म्हणजे हे पुस्तक वाचून मलाही हे जाणवलं की मलाही चंद्रशेखर यांच्याविषयी विशेष माहिती नाहीये. तर एकूणच आपल्या देशाचा विचार केला तर काँग्रेस आणि भाजप तर बाकी जे पक्ष आहेत तर त्यांचे जे पंतप्रधान झालेले आहेत तर त्यांची इतिहासाने देशाच्या जितकी दखल घ्यायला पाहिजे तेवढी घेतली नाही असं वाटतं तुम्हाला?
याचं कारण तुम्ही जे दोन पक्ष सांगितले ते राष्ट्रीय पक्षाचे, राष्ट्रीय पातळीवर काम करणारे ते पक्ष आहेत आणि काँग्रेसची तर अहर्निश आणि निरंकुश अशी सत्ता एक सत्तर साठ सत्तर वर्ष होती. त्याच्यानंतर मग भाजप. मधल्या काळामध्ये जो राजकीय, मी तुम्हाला म्हटलं राजकीय अस्थिरता आली आणि प्रादेशिक पक्ष त्यांचं कडबोळं, राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्ष यांची युती, याच्यातून जे विसंवाद राजकारणात निर्माण झाले त्याच्यातूनच हे पंतप्रधान आले जे नॉन काँग्रेस किंवा नॉन बीजेपी होते. म्हणजे आपण ह्यांचं बघू, ती देवेगौडा, देवेगौडांचा काहीच प्रभाव पडला नाही कारण ते एका चमत्कारिक राजकीय पेचातून ते पंतप्रधान झाले होते.
बरोबर.
इंदर कुमार गुजराल, चौधरी चरण सिंग, सहा महिन्याची कारकीर्द आहे चौधरींची, या बाकीच्यांची दीड वर्ष दोन वर्ष, चंद्रशेखरांची सात महिने. त्यामुळे मुद्दा असा नाहीये की ते बिगर काँग्रेस पक्षाचे किंवा बिगर भाजपचे होते म्हणून मुद्दामून त्यांच्या कारकिर्दीकडे दुर्लक्ष झाले असं मला वाटत नाही. त्यांची मुळात कारकीर्द जी सुरू झाली ती एका चमत्कारिक परिस्थितीतून सुरू झाली आणि ती काय फार काळ चालली नाही. त्यामुळे त्यांच्या कारकिर्दीविषयी फार लिहिलं गेलं नाही आणि लिहिलं जावं अशी त्यांची कारकीर्द नव्हती सुद्धा. चंद्रशेखरांची सुद्धा अलौकिक किंवा फार मोठी अशी कारकीर्द म्हणावी पंतप्रधान म्हणून असं मला नाही वाटत.
सर, आजचं राजकारण आपण सगळेच जण बघतोय, त्याचा स्तर आणि एकूणच या सगळ्या विषयावर बरीच चर्चा करता येईल. तर आजच्या राजकारण्यांनी आदर्श म्हणून चंद्रशेखर यांच्याकडे पाहावं असं वाटतं तुम्हाला?
राजकारणातला कोणताही मनुष्य पुढच्या पिढीसाठी आदर्श नसतो, कारण राजकारण हेच मुळात सत्ताकारण असतं आणि त्याच्यात अनेक विसंवाद आणि अनेक विसंगती आणि विकृती त्या राजकारणात असते. पण तुमची परवानगी असेल तर मी एक दोन परिच्छेद वाचून दाखवू का?
हो हो अगदीच.
मला असं वाटतं की त्यांनी राजकारणामध्ये सतत सत्तेचा लोभ होतो, मनुष्य सत्तेसाठी तळमळत असतो आणि मग त्यासाठी वाटेल त्या प्रकारचे तो समझोते करतो, कॉम्प्रोमाइज करतो. हे बरोबर नाहीये असं त्यांनी म्हटलंय आणि ते बरोबर आहे त्यांचं. पण तसंच करून ते पंतप्रधान झाले ना.
बरोबर.
ज्या राजकारणाच्या ज्या विसंगतींवर त्यांनी बोट ठेवले पुस्तकात, त्याच विसंगतींमुळे ते पंतप्रधान झाले एक. पण हे पुस्तक लिहित असताना त्यांनी जो त्यांनी जो सूर लावलाय काही ठिकाणी तो मला फार चांगला वाटतो आणि तो मला असं वाटतं की आजच्या राजकारण्यांनी त्यासंबंधी जर विचार केला, शेवटी असं आहे शिकण्यासारखं पुष्कळ आहे, पण राजकारणाचे लोक शिकायला तयार आहात आहेत काय? जर ते तयार असतील तर मला असं वाटतं की चंद्रशेखरांच्या पुस्तकातून आजच्या राजकारण्यांनी शिकण्यासारखं पुष्कळ आहे. मी एक हे वाचून दाखवतो तुम्हाला.
हो सर.
आता इतके सगळे अनुभव घेत घेतल्यानंतर एकोणीसशे पन्नास पासून ते राजकारणात सक्रिय झाले आणि नव्वद एक्याण्णव साली पंतप्रधान झाले. हे पुस्तक दोन हजार दोनचं आहे, म्हणजे त्यांनी सत्तेतून ते दूर गेले होते आणि ते बरंचसं चिंतन करू लागले होते किंवा त्यांचा चिंतनशील स्वभाव होताच. त्या चिंतनातून आलेले हे निष्कर्ष ते सांगतायत, ते मला वाटते आजच्या राजकारण्यांनी वाचावे. मी वाचून दाखवतोय. उपेक्षित आणि गरीब वर्गाचा उत्कर्ष साधायचा असेल तर आपल्याला गरिबांच्या जगण्याशी एकरूप व्हावं लागेल. त्यातून नवा समाज घडवण्याची ताकद आपल्याला मिळेल. श्रीमंतीशी स्पर्धा केल्यानं समाजात कटुता आणि वैमनस्य वाढेल. आयुष्य हे फक्त सुखाचं मनोहर स्वप्न नाहीये, तर दुःखाचा हुंदकाही आहे, असं मी माझ्या मी म्हणजे चंद्रशेखरांनी त्यांच्या जेल डायरीत लिहिलंय. जो हे दुःख पाखडून निवडून घेतो, ते संपवण्यासाठी प्रयत्न करतो, तो एक नवा माणूस म्हणून जन्माला येतो. यापैकीच एक होते महात्मा गांधी. श्रमाची प्रतिष्ठा आणि शोषितांविषयी कळवळा असं एक वेगळंच तत्वज्ञान गांधीजींनी रचलं. त्यावर काम व्हावं म्हणून त्यांनी देशभरात रचनात्मक कामासाठी केंद्र उघडली.
चुकीच्या चालीरीती, अन्याय आणि शोषणाच्या प्रतिकारासाठी त्यांनी आपल्याला संघर्षाचा मार्ग दाखवला. हल्लीच्या काळात सरकारच्या अनर्थकारी धोरणाविरुद्ध लोकलढा सुरू होत नाहीये, कारण सध्याचं राजकारण श्रीमंतीच्या रंगात लोळतंय. हे ते स्वच्छपणे लिहित आहेत की श्रीमंतीचा रोग जडलाय राजकारणाला. त्यांनी अर्थात रंगात लोळतंय असं म्हटलंय. अशा राजकारणाकडून कसलीही अपेक्षा करणं व्यर्थ आहे. गरिबीचा अनुभव नसताना गरिबांसाठी कुणी काही केल्याचं एकही उदाहरण इतिहासात सापडणार नाही. आता ते असं म्हणतात की श्रीमंती आणि पैशाच्या लोभामुळे राजकारणाची राजकारण नासलंय. आजच्या राजकारणाने त्यावर विचार करावा.
निश्चित. सर, तुम्ही एक स्वतः लेखक पत्रकार आहात, तर तुम्ही चंद्रशेखर यांच्यातल्या लेखकाकडे, संपादकाकडे कसं बघता?
हा फार चांगला प्रश्न आहे, कारण चंद्रशेखरजींना लिखाणाची हौस होती आणि ते नुसते हौशी लेखक नव्हते, तर त्यांनी संघर्ष नावाचे एक त्यावेळी साप्ताहिक समाजवादी पक्ष उत्तर भारत, उत्तर भारतात समाजवादी पक्षाची तेव्हा खूप सत्ता होती, हा त्यांची खूप लोकप्रियता होती. तर सगळ्यांनी मिळून एक मासिक काढलं, हा, आणि त्या मासिकाचं संपादन त्यांनी चंद्रशेखरांना संपादक केलं होतं.
बर.
आणि चंद्रशेखर तेव्हा त्या खूप भारलेले होते, कारण त्यावेळी महादेवी वर्मा, डॉक्टर रामकुमार वर्मा, सुमित्रा नंदन पंत, त्याच्यानंतर गजानन माधव मुक्तिबोध, त्याच्यानंतर हरिवंशराय बच्चन, अशी कवींची आणि लेखकांची फार सुंदर परंपरा, फणीश्वरनाथ रेणू, त्या सगळ्यांच्या वाङ्मयाचा ते रसिकतेने त्यांनी अभ्यास केला होता. ते उत्तम वाचक होते आणि म्हणून त्यांनी हे जे पुस्तक मूळ मी हिंदीत वाचलं, तर त्या संपादकांनी म्हणजे सुरेश शर्मा हे त्या मूळ हिंदी पुस्तकाचे संपादक आहेत, त्यांनी आपल्या, त्याचा मी अनुवादही केलाय, त्यांनी सांगितलं की छोटी छोटी वाक्य आणि अतिशय बांधेसूद मजकूर, आणि तो मजकूर दिला आणि समजा काही तर दुरुस्त करायचं असतं तर ते परत दुरुस्त करत आणि सगळ्या दुरुस्त्या आपल्या हातानं करत, पीएला सांगून किंवा असं असं काही नव्हतं. त्यांना लिखाणाची खूप आवड होती आणि लिखाणाची हौस होती आणि उत्तम लिखाणाची त्यांना बूज त्यांनी राखली.
बर.
हे त्यांचं मला फार मोठं वाटतं. राजकीय नेता पुस्तक वाचतो हे फार दुर्मिळ गोष्ट आहे, पण ते पुस्तक वाचायचेच, पण त्यांनी लिखाणही केले त्यांची पुस्तकं. त्यामुळे पुस्तकाचं संपादन आणि लिखाण हे खूप छान झाले, दर्जेदार पुस्तक आहे.
अगदीच सर, म्हणजे ते एकदा हातात घेतलं की खाली ठेवत नाही, म्हणजे खरोखर संग्रही ठेवावं असं हे पुस्तक आहे आणि त्याचा अनुवादही तुम्ही तितकाच ताकदीने केलेला आहे असं खरंच म्हणायला पाहिजे.
धन्यवाद. धन्यवाद निरंजन.
सर, समाजवादी चळवळीचा उल्लेख आलेला आहे आणि एक तुम्ही म्हणलात तसं पुस्तकात हे नमूद आहे की उत्तर प्रदेश, बिहार बरोबरच महाराष्ट्र हे तेव्हा केंद्र होतं समाजवादी विचारांचं, चळवळीचं. तर ही जी काही पडझड ही खूपच मोठी झाली असं दिसते तुम्हाला आज? म्हणजे आज समाजवादाचा कुठंच हे दिसत नाहीये तुम्हाला, समाजवाद नावापुरताही दिसत नाहीये?
तो तो मोठा विषय.
हा नाही, त्याच्यात हा विषय खूप आहे. समाजवादाची, समाजवादी चळवळीची पडझड हा अनेकदा लिहिला गेलेला आहे आणि त्याच्यात समाजवादी लोकांची खिल्ली उडवण्यात आलेली आहे. मला नाही तसं वाटत. मला असं वाटतं की ते खूप त्यांचे काही अंदाज चुकले, त्यांच्या काही चुका झाल्या, त्यांच्या मोठे प्रमाद त्यांच्या हातून घडले, पण त्यांची जी मूळ बैठक होती ती गांधींच्या सर्वोदयाच्या आणि मार्क्स, पण तो मार्क्स गांधींच्या प्रभावामुळे तो मार्क्स हळूहळू थोडा कमी झाला आणि त्यांनी नवा माणूस घडवलं, नवा समाज घडवणं हाच त्यांचा अंतिम उद्देश होता. आता राजकीय पक्षाने नवा समाज घडवावा की सत्ता मिळवावी? सत्ता मिळवण्याच्या प्रयत्नात ते थोडे कमी पडले. समाज घडवण्याची त्यांची जी वृत्ती होती किंवा त्यांची जी त्यांचं ते जी निष्ठा होती, त्यांनी व्रत घेतलं होतं की आपण समाज सुधारला पाहिजे, समाजामध्ये चांगल्या गोष्टी रुजल्या पाहिजेत, ते काम त्यांनी सातत्याने केलं. ट्रेड युनियनच्या मार्फत केलं, अनेक वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत समाजवादी नेत्यांनी ते काम केलेलं आहे. पण सत्ता कारणामध्ये ते मागे पडले, याचं कारण ते साधन शुचितेचा कमालीचा आग्रह हा एक असू शकतो, कारण सत्ता तुम्हाला कोणत्याही मार्गाने मिळवायची असते, त्यात साधनांची शुचिता बघता येत नाही. आणि दुसरं, आणि ते अतिशय महत्वाचं कारण आहे समाजवादी चळवळीच्या पडझडीचं, की त्यांच्यात आपापसात मतभेद खूप होते आणि ते सगळेच इतके प्रतिभावंत होते, इतके हुशार होते, इतके बुद्धिमान होते, इतकी प्रगल्भ त्यांची विचारसरणी होती की त्यांचे इगो एकमेकांशी भिडायला लागले आणि त्या इगोमुळे मला असं वाटतं की ते धड काहीच झालं नाही. आणि अतिशय चांगला लोकप्रिय पक्ष, त्याला खूप चांगली बैठक होती बिहारमध्ये, महाराष्ट्रात, युपीमध्ये, केरळमध्ये समाजवादी चळवळ खूप रुजली होती. तरीही कार्यकर्त्यांची फौज तयार करण्याच्या कामी ते कमी पडल्यामुळे आणि अतिशय ज्येष्ठ नेत्यांमध्ये सातत्याने मतभेद होत असल्यामुळे आणि त्या मतभेदांची सारखी ते वर्तमानपत्रातून ते छापून येत असल्यामुळे मतभेद आपापल्यात मिटवायला हवे होते. समजा पक्षाच्या कार्यकारिणीत मतभेद झाले तर ते आपापसात बैठकीत बसवून ते मिटवले पाहिजे समंजसपणे. तसं न करता हट्टीपणे ते बाहेर जाऊन सांगायचे. या सगळ्याचा फटका समाजवादी चळ-, चळवळीला बसला आणि ती चळवळ क्षीण झाली. आज तर ती जवळजवळ नाही असं वाटतं, पण तो विचार गेला असं मला वाटत नाही.
निश्चित सर. सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही स्वतः गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष इंग्रजी पत्रकारिता करता आहात, बातमीदारी करता आहात, तरी मराठी लिखाण तुमचं तेवढंच जोमाने सुरू आहे असं दिसतंय. याबरोबरच उर्दूवरही तुमची कमांड आहे असं दिसतंय, कारण तुम्ही उर्दूतनं पण अनुवाद केलेले आहेत. तर तुमचं आगामी लेखन याविषयी जाणून घ्यायची उत्सुकता आहे आणि नुकतंच जे प्रकाशित झालंय तुमचं इंग्रजी पहिलं पुस्तक तुम्ही म्हणलात गुलजार साहेबांसोबत मिळून तुम्ही लिहिलंय, त्याविषयी सांगाल आम्हाला थोडं.
एकतर मुळात मला इंग्रजी भाषा मी पत्रकारितेसाठी मी इंग्रजीत होतो, पण इंग्रजीत ललित लिखाण करावं असं मला नाही वाटलं. मला वाटलं आपण हिंदी किंवा मराठीतच करावं, तर ते मी मराठीत केलं, कारण मराठी तशा अर्थानं खऱ्या अर्थानं माझी ती मातृभाषा आहे, तर त्यामुळे मी मराठीत लिहिलं. आता हे पहिलं पुस्तक इंग्रजीत आलेलं आहे आणि ते धूप आने दो या नावानं एकतीस ऑगस्ट रोजी ते मुंबईत प्रकाशित होईल. ते मूळ पुस्तक, याची पण गंमत बघा तुम्ही काय, ते मूळ पुस्तक आहे मराठी. हा हा ते मूळ पुस्तक मराठी, मूळ पण नाही म्हणणार मी, ते पुस्तक मराठी.
बर,
त्या मराठी पुस्तकात गुलजारांचे उर्दू लेख समाविष्ट झाले. म्हणजे कुणीतरी त्या उर्दू लेखांचा मराठी अनुवाद केला आणि उर्दूतून मराठीतून मराठीतून इंग्रजी असं हे पुस्तक.
वाह,
त्यामुळे मग तिन्ही भाषांमध्ये मी स्वच्छंदपणे फिरत होतो आणि मला असं वाटलं की या तिघी बहिणी आहेत आणि मी त्यांचा भाऊ आहे, मी त्यांच्या घरी जातोय जेवायला, असं मला वाटायचं. आणि गुलजारजी नाही वाटायचं, ते मला मराठीचे अनेक शब्द विचारायचे की या शब्दाचा असा हे काय केलंय, अनुवाद कसा केलाय. तर माझ्यासाठी गुलजार साहेबांच्या बरोबर धूप आने दोचं इंग्रजी पुस्तक करणं हे माझ्यासाठी एक एक्सरसाइज, गृहपाठ होता आणि मला खूप पुष्कळ त्यांच्याकडून शिकायला मिळालं.
क्या बात है. अमरीश सर, तुम्ही वेळात वेळ काढून पॉडकास्टसाठी आलात, तुमचा अमूल्य वेळ असा दिलात, तुमचे मनापासून आभार.
मी तुमचे निरंजन, चांगली मुलाखत घेतली तुम्ही.
Thank you sir.
Thank you.
Chandrashekhar जसं जगलो तसं या पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. आणि बाकी हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्याचाही फीडबॅक आम्हाला नक्की द्या. एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांनी नक्की शेअर करा. राजहंसी मोहोर हा आपला podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहोर पॉडकास्ट ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे.